Happy birthday to you. Happy birthday.
वाढदिवस या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा करीत आहोत. मी सर्वप्रथम ढगे मॅडम आणि वराडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी योग नृत्य परिवारातर्फे त्याबद्दल ग्रुपच्या वतीने त्यांचा या ठिकाणी वाढदिवसाप्रसंगी सत्कार होत आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचा वाढदिवस
हम्म. इकडे बघा शिल्पा मॅडम, इकडे बघा. हम्म, हम्म. ओके, इकडे सगळी.
हा गाणं म्हणत आपण. हा Vanjari sir, birthday song.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Shilpa madam, happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या प्रसंगी किरण आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करेल.
हॅलो. तर आज वैभव नगर वैभव योग वैभव योग परिवार तसेच आराधना त्या प्रशिक्षक शिल्पाताई कोंगे मॅडम यांचा जन्मदिवस आणि इथे साजरा होता. या प्रसंगी सर्व सदस्यगण उपस्थित, तसेच आदरणीय मंच ढगे मॅडम, आयोजक ढगे सर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. सर्वात अगोदर वैभव योग नृत्य परिवाराकडून जन्मदिवसाच्या लाख लाख उदंड उदंड आयुष्याच्या निरोगी शुभेच्छा. हॅलो हॅलो पार पडत आहे. त्यांच्या साधा राहणा, साधा स्वभाव, सर्वांसोबत हसून बोलणे असे त्याचे व्यक्तिमत्व आहे आणि जे आपल्याला मार्गदर्शन करतात ते उत्तमरित्या पद्धतशीर समजून सांगतात, असे त्याचे कार्य आहे. ठीक आहे, एवढे बोलून मी पुन्हा शुभेच्छा देऊन, जन्मदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपले दोन शब्द पूर्ण करतो. ठीक आहे.
समोरही सुरू आहो. मला वाटते आज तुमच्या कार्याविषयी मला पांडे सरांची पोस्ट वाचायला मिळाली ग्रुपवर. हा म्हणजे ते खूप वर्षापासून जुळलेले आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल त्यांनी त्या लेखामध्ये आपल्या त्यांचं वर्णन केलेलं आहे कार्याचं. तर या प्रसंगी मी आदरणीय ढगे मॅडम यांना विनंती करतो की आपण कोंगे मॅडमना शुभेच्छा द्यावा आणि दोन शब्दात मार्गदर्शन पण सांगा.
आजचा दिवस खरंच आहे खास, कारण आज आहे शिल्पाताईचा वाढदिवस आणि आपण रोजच त्यांच्याकडनं काहीतरी नवीन शिकतो. तुम्हीच नाही त्यात मी सुद्धा आहे, कारण या क्षेत्राशी त्या आधीपासूनच जरी जुळलेल्या असल्या तरी सुद्धा हे क्षेत्र असं आहे की ज्याच्यामध्ये शारीरिक शक्ती द्यावी लागते.
मॅडम खाऊ आहे, थांबा, खाऊ आहे, थांबा दोन मिनिटं.
केवळ शारीरिक शक्ती देऊन होत नाही तर मानसिक तयारी असावी लागते आणि सोबतच वेळ सुद्धा द्यावा लागतो. एखाद्या व्यक्तीने आपल्या कुणासाठी ज्यांचा कोणाशी संबंध पण नव्हता, त्यांचा आपल्याशी काही एक संबंध नव्हता. आम्ही योग नृत्याची सुरुवात पांडे सरांपासून केली, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या बहिणीला इथे पाठवलं की जा, तुला यांना योग नृत्य शिकवायचं आहे, आणि त्या आमच्याशी जुळल्या. खरं तर काही एक ओळख नव्हती. त्या आल्या, सुरुवातीला उलट आमच्या समोर येऊन उभ्या राहिल्या, म्हणजे अतिशय अतिशय सामान्य व्यक्तीसारख्या, कारण आम्हालाही ओळख नव्हती, त्यांनाही ओळख द्यायची नव्हती. याचं कारण आहे ते सामान्य आहे, त्या सामान्य नाहीत हे आपल्याला कळलेलं आहे. त्यांचे त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे श्री साई केक फॅक्टरी. ते हे त्या करत असतानाच, शाळा सांभाळत असताना हा वेळ आपल्याला जो त्या देतात याचं कौतुक किती करावं हे मलाही कळत नाही. आणि एखाद्या मुली समान व्यक्तीने आमच्या सोबत, आमच्यासारख्या ज्येष्ठांसोबत जुळावं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण नाहीतर ज्येष्ठ समाजातले थोडासा बाजूला राहणारा घटक, पण या ज्येष्ठांसोबत राहूनच नाही तर सहयोगी बनावं, सहकारी बनावं, याच्यासारखी मोठी गोष्ट कोणतीच. अर्थातच हा त्यांच्या स्वभावाचा पैलू आहे. त्यांच्यात निर्लोभीपणा आहे, निस्वार्थीपणा आहे, निर्मयपणा आहे आणि त्या एकनिष्ठेने तेवढ्याच आपुलकीने आपल्याला त्या वेळ देतात आहे. शिल्पाताई, पुन्हा पुन्हा येऊ दे आपला वाढदिवस, पुन्हा पुन्हा येऊ दे आपला वाढदिवस आणि आपल्या सोबत आमचा योग नृत्यासाठी घडावा हा प्रवास नवा.
आणि असाच अनुभव आम्हाला आनंदाने येवो. आपल्या जीवनात सुरू झाले हे नवीन पर्व आणि म्हणून या आनंदासोबतच मी वैभवनगर आणि आराधना आराधनानगर योग नृत्य परिवार सर्व सदस्य आपल्याला देतो आहोत या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा. ताई, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला आरोग्यमय जीवन लाभो आणि अशाच कायम हसत राहा, कुठलंही दुःख आपल्या जवळ न येवो. आणि म्हणून या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा होत असताना आम्हाला सर्वांना तेवढाच अत्यानंद होतो आहे. धन्यवाद. सोबतच आपले दुसरे योग.
माझ्या पहिलेपासून मॅडम त्या ग्रुपमध्ये होते, पांडे सरांच्या ग्रुपमध्ये. मी नंतर लागलेलो आहे. जसं तुम्ही लागायचे तसेच मी लागायचं, मागे राहून मी करायचं. आणि काय म्हणतात, माणसाच्या मनामध्ये काहीतरी असते करण्याची समाजासाठी, तर त्या निमित्तानं मी समोर पुढे आलो. मॅडम पण पुढेच होत्या, पांडे सरांसोबत होत्या. आणि आज मॅडमचा वाढदिवस आपण सगळे मिळून करून आलो. आणि मॅडमच्या बद्दल सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, बाकीचं सांगण्याची काही कंडिशन नाही. मॅडम हसमुख आहे आणि सगळ्यांना घेऊन चालते, कधी समोर याची कंडिशन्स ठेवत नाही. तुम्ही घ्या तुम्ही घ्या करता करता समोर नाही येत कधी. जसं आपले किरण भाऊ समोर येऊन गेले, मॅडम सोबतच आहे, माझ्या सोबत होते, किरण भाऊच्या सोबत आहे. पण मॅडम इन्स्ट्रक्शन सगळ्यात बढिया देतात आणि मागे राहून पुढे जातात. अशी सगळी मॅडमची हकीकत आहे. आणि मॅडमला शुभेच्छा. आणि सगळेजण जम सगळेजण जमले आहे पण आज. चला ठीक आहे, thank you.
तुम्हाला येईपर्यंत खिळवून ठेवलं आम्ही.
बोलायचं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे राहून पुढचं दिशा देतात, म्हणजे आपल्याला विशेष मार्गदर्शक दिशा म्हणा किंवा दिशादर्शक म्हणा ह्या आहेत. आणि अतिशय दुसऱ्याचं ऋण, समाजाचं ऋण आपल्यावर आहे याच भूमिकेतून ते वावरतात आणि ते कर्ज कधी फेडावं हा एक प्रश्न त्यांच्यासमोर असतो. आणि म्हणून ते आयुष्यभर समाजाचं ऋण फेडण्याचं आपलं धोरण ध्येय ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापासून आपणही सुद्धा आपण आर्थिकदृष्ट्या जरी मदत करू शकलो नसलो तरी शारीरिकदृष्ट्या जरी आपण मदत केली आणि आपण समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केला तर हा आपला सुंदर देश होईल, आपला समाज सुंदर होईल अशी मी अपेक्षा करतो. मॅडमचं गुणगौरव हेच आहे, त्यांचं ऋण फेडणं हेच महत्वाचं कार्य आहे. धन्यवाद.
आपल्या या वाढदिवसाप्रसंगी भर
आणि कोंगे मॅडमला काय फायदा झाला तोही विचारला गेला.
खूप आहे, अफलातून आहे. सर्वप्रथम मी पांडे सर, पंकज दादा यांच्यामुळे मी या ग्रुपमध्ये आली. खरंच भरून आलाय. खरंच मला मॅडमला म्हटलं मी, मॅडम मला रडवू नका,
तुम्ही हसत राहा.
आणि मी यांच्या एवढं प्रेम मी खरंच मनाने सांगते की मी नाही बघितलं इतक्या जवळून, इतकं प्रेम परक्या लोकांना देणं नाही बघितलं. आणि खरंच सांगते,
आपण परिवार आहे, वैभव नगर आराधना नगर परिवार आहे.
परिवार आहे आणि यांच्यामुळे मला एवढा छान परिवार मिळाला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. साधारण नसते एवढा मोठा परिवार मिळणं आणि एवढे प्रेमाचे लोक मिळणं. आणि मी जसं नियमित करते तुम्ही पण तसंच नियमित करा. माझा थायरॉइड रिपोर्ट दोन तीन दिवसाआधी आला, अतिशय नॉर्मल, पूर्ण नॉर्मल. जो माझा सिक्स टू सेव्हन जायचा आणि त्याच्यामध्ये माझा लठ्ठपणा वाढायचा, हेअर फॉल खूप होत होता. फक्त या योग नृत्याने माझा कमी झाला.
नाही.
जी मध्ये मला सहा महिन्याची गॅप होती, जी मी इथे येऊन आता पूर्ण केलं. माझा रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आलाय. माझं वेट वाढत चाललं होतं, मला बसा उठायला वेळ, म्हणजे काम माझं कंटिन्यू राहायचं पण तरी पण माझं वेट वाढत होतं. भरपूर फायदा आहे याचे मला, तर तुम्ही पण करा. म्हणून मी म्हणते थायरॉइडसाठी करा. हातपाय जिथे मागे जायचे तिथे जाऊ द्या, जिथे जे जे सांगत आहे तुम्हाला इन्स्ट्रक्शन मिळत आहे ते करा. यामध्ये एकही खोटं नाही. मला याचा खूप जास्ती फायदा आहे आणि तो पण फ्रीमध्ये.
तुमच्यामुळे तुमच्यामुळे
नाही नाही, तुम्ही हे इथे यांनी इथे आणलं नसतं तर के- मदा- कदाचित मी पण इथे आली नसती.
प्रशिक्षक फ्रीमध्ये आहेत.
मला दत्तात्रय नगरला जाणं रोज पॉसिबल होत नव्हतं, म्हणून माझी गॅप झाली होती. माझी शाळा, माझा बिझनेस हे करता करता मला सकाळी वेळ नाही मिळायचा, मग मध्यंतरी माझी गॅप झाली. सगळ्यात जास्ती धन्यवाद या दोघांचे, की यांनी इथे तर इथे तिथेही सुरू केलं, आरोग्याबद्दल इतका अवेअरनेस वाढवला आपल्यामध्ये. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पण मॅडम सतत हा पण मॅडमचा केक खूप मॅडम तयार करतात, ते खूपच सुंदर करतात.
आहे निश्चित.
या
बरं, मी तुम्हाला केक नक्कीच अरेंज सरांच्या वाढदिवसाला. ऑलरेडी माझे काल खूप ऑर्डर्स होते म्हणून मी माझ्या
आज आपले प्रशिक्षक शिल्पा मॅडम यांच्या वाढदिवसाकरिता सर्व आम्ही
त्यांच्यामुळे मी इथे आले.
आम्ही सर्व एकत्रित झालो आणि सर्व एका उपस्थित वेळातून वेळ घेऊन त्यांच्या वाढदिवसाला आपण हजर राहिले. आणि शिल्पा मॅडम बद्दल सर्वांनी आता मनोगत सांगितलंच आहे. तर जे प्रशिक्षक असते कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रशिक्षक असते त्यांना एक स्वतःहून एक जबाबदारी निभावं लागते. त्या शिल्पा मॅडम सकाळी म्हणजे सहा वाजता आराधना नगर आणि वैभव नगरला येतो उपस्थित राहतात. आम्हाला प्रशिक्षक म्हणजे हे द्यायसाठी योगा नृत्य शिकवण्याकरिता वेळातून वेळ काढून त्यांनी सांगितलं आणि बाकी लोकांनी सांगितलं त्यांच्याविषयी जे सत्य आहे ते दिसते. काही याच्यात आपल्याला काही प्रचार प्रसार करायचा काही एक माध्यम नाही आहे. जे आहे ते आहे, ते सत्य आहे. आणि त्यांच्या माध्यमातून ते सहा वाजता येतात म्हणून आपण साडेपाच पावणे सहा वाजता इथं उपस्थित राहण्यात पहिला नंबर लागला पाहिजे म्हणून आपण त्यांच्या माध्यमातून त्याच्या पाठीमागे आपण येत असतो. तर तुमचा जास्त वेळ न घेता जेवढं काही बोलायचं आहे तेवढं तर बोलूनच आम्ही बोलून बोलले सर्व लोकांनी तुमच्या वेळात वेळ काढून आभार.
आभार सगळ्यांचे आभार, सगळ्यांचे आभार.
हा, तुम्ही सर्व शिल्पा मॅडमच्या वाढदिवसाकरिता इथं वेळातून वेळ देऊन तुम्ही बराच वेळ तुम्ही टिकून राहिले, तुमच्या सर्वांनी आभारी आहात. वैभवनगर योगा योग नृत्य परिवारातर्फे सर्वांचा मी आभारी आहे.
आराधना नगरचा क्लास आटोपून आदरणीय खाऊ मिठाई आपल्याला मिळालेली आहे, सर्वांनी घेऊनच जावे. थोडा दोन मिनिटं वेळ होईल वाटप करताना. खूप छान मिठाई कोंगे मॅडमनी चारल्याबद्दल दिल्याबद्दल आमच्या ग्रुपकडून.
आणि आवडलं तर
अरे मला तुम्ही
हँडमेड.
It's S for Shilpa.
thank you.